शुभ सकाळ सगळ्यांना, शुभ रविवार. चला आता आज आहे ना, काय फोन आमच्याकडे ना ते वादळ आलतं, लय वारं वादळ अंधे तुफान, त्याच्यामुळे 2-3 दिवस झाले लाईट नाहीये. लाईट नसल्यामुळे आहे ना व्हिडिओ सुद्धा कुठून कुठून चार्जिंग करून आणावं लागतोय फोन, आणि तेव्हा मग ते व्हिडिओ होतोय बघा. तर आता आहे ना आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आज रविवार आहे आणि आज आहे ना माता राणीचे जे माझे घटस्थापना केली ना मी, नवरात्रीचे उपास होते बघा माझे 9 दिवस. असेल कुणाला बघत असतील तर त्यांना माहिती आहे की माझे 9 दिवस उपास होते आणि त्याचं उद्यापन काय मी केलं नव्हतं. त्याचं उद्यापन करायचं होतं ते राहिलं होतं ना. तर आता ते आमच्या घरात काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, कोणतरी वारलं होतं, त्याच्यामुळे मी सुतकमध्ये नाहीत करत, त्याच्यामुळे मी केलं नव्हतं. आणि आता आज आपण आहे ना माता राणीचं उद्यापन करायचं आहे. तर आता माता राणी सगळ्यांना माहिती असेल, वैष्णोदेवीच्या नावाने बघा करतात, 7 कन्या जेवायला बसवत्यात. तर तेच आमच्या वैष्णोदेवीचंच एक रूप आहे इथं शीतला माता गुडगावमध्ये. तर आता मी त्या माता राणीचं उद्यापन करणार आहे. तर त्याच्यासाठी 7 कन्या आपल्याला जेवायला घालायच्यात. तर त्या 7 कन्या जेवायला घालण्यासाठी आता त्यांचं मी जेवण बनवते प्रसाद. तर त्यांच्या प्रसादासाठी ह्या बघा 1.5 किलो दूध घेतलेलं आहे आणि 1.5 किलो दुधामध्ये कच्चे तांदूळ असतात ना, थोडंसं 1 ग्लास पाणी टाकायचं, त्यात ह्या काही असा भात आहे ह्यो. हा ह्याला आपलं म्हणजे आमच्याकडचं प्रसाद दाखवते हरियाणामध्ये कसा बनवतात. तर हे भात आहे. आता 1 ग्लास पाण्यामध्ये भात शिजून घेतला चांगला पहिला, आणि त्याच्यात फक्त आपल्याला बनवायची दुधातली खीर प्रसादाला. तर आता 1.5 किलो दूध आणि 1.5 किलो दुधामध्ये आता आपल्याला बनवायची आहे ही खीर. तर आता फोन नसल्यामुळे मी काय एवढं पहिलं दाखवलं नाही काय, पण चला आता स्टार्ट केलेलं आहे. तर आता मी ह्याच्यात दूध टाकलेलं आहे 1.5 किलो. तर आता आपली खीर व्हायला लागलेली आहे. आणि हे तर ह्याच्यात आहे ना अर्धा किलो मी चणे टाकल्यात, काळे चणे. काळे चणे म्हणजे हरभरे. तर आता हरभरे पण मी शिजून घेतलेले आहेत. तर इकडे आहे ना माता राणीचा प्रसाद कसा बनवायचा ना मी ते तुम्हाला दाखवणार आहे. हा तर आता बघा तुम्ही पुढं पुढं मी काय काय करते ना मी तुम्हाला ना थोडं थोडं दाखवत राहील, कारण फोनमध्ये चार्जिंग थोडंच आहे आणि दुसरीकडनं करून आणलेलं आहे चार्जिंग. तर घ्या समजून जरा, आता दाखवते, बघत राहा. हा.
तर चला आता ह्या काही एक साईडला ठेवलेली आहे खीर. खीर तयार व्हायला लागलेली. झाल्याच्या नंतर पण तुम्हाला मी दाखवणार आहे खीर ही. हां, ह्याच्यात मी अजून साखर टाकलेली नाही बरं का, फक्त दूध आणि भात तांदूळ हे शिजायला लागलेलं आहे. आपल्याला बनवायची तांदळाची खीर. आणि आपण हे बघा आता हे पाणी ठेवलेलं आहे. आपल्याला बनवायचं आहे रव्याचा प्रसाद, रव्याचा महाप्रसाद बनवायचा आहे. तर त्याच्यासाठी मी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. तर चला कढई ठेवलेली आहे, पाणी आपलं गरम उकळून घेतलेलं आहे मी. आता मी टाकते ह्याच्यात तूप. लक्षात ठेवा बरं का, आपल्याला सगळं तुपातच बनवायचं आहे माता राणीचं. तर हे बघा मी तूप टाकलेलं आहे हलवा बनवायला. हलवा म्हणजे सुजीचा हलवा, रवा हो, रव्याचा हलवा. तर आता हे बघा मी चांगलं बरंच तूप घेतलेलं आहे. तर बघताय तुम्ही, आपल्याला सगळं तुपातच बनवायचं आहे माता राणीचा प्रसाद, महाप्रसाद बनवायचा आहे. कन्या माता जेवायला घालायच्यात. तर आता मी तूप टाकून घेतलेलं आहे आणि आपली खीर पण लागलेली आहे व्हायला. आणि आता मी हे तूप टाकल्याच्या नंतर मी ही साखर घेतलेली आहे बघा, ही साखर घेतलेली आहे आणि अर्धा किलो सुजी घेतलेली आहे. सुजी म्हणजे रवा. तर आता मी रवा ह्याच्यात टाकून घेतलाय. सगळं तुपातच बनवायचं बरं का आपल्याला. तर आता ह्याला मस्त जवळ लाल होत नाही ना तवर ह्यातच हलवत राहायचं. तर आता दाखवते मी तुम्हाला, सगळं दाखवणार आहे. जवळ चार्जिंग आहे फोनमध्ये तवर मी तुम्हाला दाखवत राहणार आहे. ह्याच्यात सगळा भिजला पाहिजे. बघा रवा सगळा प्रसादाचा भिजला पाहिजे, कारण आपल्याला महाप्रसाद बनवायचा आहे. ह्याच्यात काही कमी करायचं नाही माता राणीचं बनवायला. हां, तर चला पुढं दाखवते अजून. तर हे बघा चांगलं आपलं व्हायला लागलेलं आहे रवा. तर अर्धा किलो रव्याला कमीत कमी मी पावशेरच्या वरतीच मी तूप टाकलेलं आहे. गावरान तूप आहे बरं का, सगळं छान आहे, मस्त शुद्ध घीमध्ये प्रसाद बनवायचा असतो. माहिती असेल तुम्हाला सगळ्याला, पण मी एक दाखवते तुम्हाला. चला हे जवळ भाजायचं आपण, चांगलं भाजत राहायचं. जवळ आपण जेवढं तूप टाकलंय ना पावशेर, ते जवळ आपल्याला वर दिसत नाही ना, तवर मस्त लाल असं भाजून घ्यायचं, चांगलं तळून घ्यायचं ह्याच्यात आपली रवा. आता हे होतंय, हे बघा अजून राहिलंय बरं का. ह्याच्यात तूप दिसलं का नाही मग टाकायचं पाणी, तवर नाही चांगलं भाजून घ्यायचं, कच्चं नाही ठेवायचं अजिबात. तर चला आता आपलं इकडं खीर पण ओके मध्ये झालेली आहे बघा. हे बघा खीर झाली बघा तयार.
तर ही दुधातली खीर आहे, फक्त दुधातली खीर आहे. आणि ही कवा तुम्ही असं पण करून बघा, खाऊन बघा, तुम्ही म्हणसाल काय एक नंबर खीर लागते. हे बघा, फक्त बासमती राईस हो तुकडा आणि ते तसाच तसा धुवायचा, एक गिलास पाणी टाकायचं एक वाटीला आणि त्यात चांगला शिजून फुटून द्यायचा. आणि फुटल्याच्या नंतर मग तुम्हाला 1 लिटरचं दूध, 1.5 लिटर, 1 लिटर, 2 लिटर जे पण तुम्हाला खीर बनवायची बनवा. ह्याच्यात काजू, बदाम, किशमिश, पिस्ता सगळं पडतं बरं का. पण ज्याचे ऐपत नसेल बाबा, एवढं काय नसेल, तर माता राणी काय म्हणत नाही की तुम्ही एवढं सगळं टाकूनच मला बनवा म्हणून. नाही, जसं आपली ऐपत असेल तसं करा. माता राणीला प्रसाद छान वाटतं तिला. हे बघा, आता मी साखर टाकून घेते, कारण आपली खीर तयार झाली. खीर तयार झाल्याच्या नंतरच साखर टाकायची, तवर साखर टाकायची नाही. हा, तर चला आता खीर तयार आहे मस्त. अजून 2 मिनिटं ठेवणार आहे आणि लगेच मग उतरून बाजूला ठेवणार आहे. हा का, एक नंबर पुरी संग खायला तर एक नंबर लागते आहे. मी तुम्हाला सगळं सांगत असते. तर चला, आपली हे पण व्हायला लागलेलं आहे आता सुजी. हे बघा, चमचा ह्याला वेगळा घेतलेला आहे चमचा ह्यो, आणि ह्याला वेगळा ह्यो चमचा. हे बघा, कोणचं कोणात नाहीये. तर अजून मी तुम्हाला पुढे दाखवते. हा चला, हे बघा मस्त आहे का तूप दिसतंय का? चला, हे बघा मस्त भाजून निघलेला आहे आपला रवा. रवा भाजून निघलाय. तर आता हे उकळलेलं पाणी, हे उकळलेलं पाणी आहे ना लांबून टाकायचं बरं का, कारण आहे ना बघा टाकून घेतलं पाणी. आता मी ह्याच्यात टाकणार आहे साखर. तर हे आपला हलवा दाखवते तुम्हाला. आता मी जरा हलवून घेते ह्याला. तर चला, मस्त आपला हलवा तयार झालेला आहे. हे बघा, हे आहे कढईभर मस्त माता राणीचा रव्याचा महाप्रसाद तर तयार झालेला आहे. हे बघा, ह्याला आहे ना कसं कळतं माहिती आहे का, तूप पण परफेक्ट झालेलं आहे. हे बघा, हा असं ह्या का असं चिटकत नाही, ह्या का असं चिटकत नाही. ह्या का ह्याच्या आहे ना बर्फी जरी म्हणलं तरी तुम्ही घालू शकता. तर हे आहे आपल्या माता राणीचा प्रसाद. वड्या पण बनवू शकता ह्याच्या. तर हे झाला कढाईभर आपला प्रसाद. आणि तशीच आपली खीर पण दाखवू का तुम्हाला?
तर हे बघा, ही आपली खीर. अजिबात खाली लागून द्यायची नाही, लय लक्ष द्यायचं बरं का. देवाचा प्रसाद बनवताना पूर्ण लक्ष आणि पूर्ण आपलं मन फक्त ह्याच्यातच पाहिजे की माझ्या माता राणीसाठी आपण छान बनवतोय काहीतरी चांगलं आपल्या हाताने थोडंसं. हे तर हे बघा, खीर पण झालेली आहे. आणि आपला हलवा सुद्धा झालेला आहे. तर आता मी काय करते माहितीये का, कारण आता हे व्हिडिओ लय मोठा होईल, तर मी आता इथं स्टॉप करते. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आता मी हे तुम्हाला अपलोड करणार आहे व्हिडिओ, हे दोन्ही हे अपलोड करते व्हिडिओ. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे जे माता राणीचा प्रसादामध्ये आहे ना हरभऱ्याचं, हरभरा कसा बनवायचा, हरियाणा स्टाईल हो, म्हणजे हरियाणा कल्चर, हरियाणा पंजाब इकडे कसं प्रसाद बनवतात तर इकडचं दाखवते मी तुम्हाला. तर चला आता ह्या व्हिडिओमध्ये काही लय मोठे होतात व्हिडिओ, त्याच्यामुळे आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे पुरी. हे बघा, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते हा पुरी आणि हे चणे. तर चला घ्या काळजी सगळ्यांनी, भेटू आपण लगेच पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट. तर चला, व्हिडिओ लय मोठा होतोय म्हणून का मी एक एक करत नाहीये, मी दोन व्हिडिओ बनवणार आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे हरभऱ्याची चण्याची भाजी माता राणीची आणि पुरी आणि कन्या माता कशा जेवाय घालत्यात कन्या माता, ते सगळं पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या काळजी, बाय. आणि कसा वाटला हलवा ते पण सांगा बरं का. हा, सगळं शुद्ध घीमध्येच बनवायचं बरं का. देव परमेश्वर देतो कुठून पण.